घरावरती सोलर पॅनल बसवा, आता तुम्हाला सरकार पैसे देणार. हे पैसे तुम्हाला किती भेटणार, कसे भेटणार याची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये बघणार आहे. तसेच मित्रांनो, सरकारने योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात असा बदल केलेला आहे. हा बदल पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. या बदलामुळे आता प्रत्येक व्यक्तींच्या घरावरती सोलर हे बसवण्याचे काम सुरू केलेले आहे. आणि मित्रांनो, वाढत्या वीज बिलामुळे प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की आपल्या घरावरती सोलर पॅनलचे जो सेट असतो हा आपल्याकडे उपलब्ध असावा. तर मित्रांनो, या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीकडे इतका खर्च करण्यासाठी पैसा उपलब्ध नसतो आणि मित्रांनो, हा सोलर पॅनल आपल्या घरावरती बसवू शकत नाही. तर मित्रांनो, हाच आता सोलर पॅनल बसवण्यासाठी सरकार हे पैसे देणार आहेत. आणि मित्रांनो, सामान्य माणूस तर या गोष्टीपासून दूरच असतो की हे आपल्याला परवडण्या इतके नाही, याच्या भानगडीतच आपण पडू नये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी काही प्रोसेस बघणार आहे की सामान्य माणूस देखील या सोलर पॅनलसाठी अर्ज करू शकतो आणि आपल्या घरावरती सोलर पॅनल हे बसवू शकतो आणि वीज बिल हे कमी करू शकतो, म्हणजे वीज बिल एकदम तुम्हाला शून्य करू शकता. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर का पहिल्यांदाच आले असाल, चॅनलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या मोबाईलवरती येत राहतील. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. तर मित्रांनो, सरकारची ही जुनी योजना आहे. मित्रांनो, ही जुनी योजनेतच आता क्रांतिकारी हा बदल करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा बदल कोणता आहे आणि मित्रांनो, ह्या बदलामुळे तुम्हाला तब्बल तीस ते चाळीस ते पन्नास टक्के अनुदान हे या ठिकाणी तुम्हाला सोलर पॅनल बसवण्यासाठी मिळणार आहे. आणि मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची जर सोलर सिस्टीम एक किलो वॅटपासून दहा किलो वॅटपर्यंत जरी असली तरी सरकार तुम्हाला या ठिकाणी या सोलर पॅनलसाठी पैसे देणार आहे. तर मित्रांनो, ही योजनाच आहे अशी क्रांतिकारी की आता सर्वसामान्य माणसांना लाईट बिलाची आणि लाईटीची या ठिकाणी कुठल्या प्रकारची काळजी नाही. सोलर सिस्टीम बसवून घ्या आणि आयुष्यभरासाठी बिलासाठी मुक्त राहा. आणि मित्रांनो, सोलर सिस्टीम बसवून घ्या, पॅनलसाठी अनुदान मिळतंय आणि लाईट बिलाची देखील या ठिकाणी चिंता करण्याची गरज नाही. अशी ही योजना महत्त्वपूर्ण योजना या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. याचे अर्ज देखील सुरू करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, ही योजना राबवण्यासाठी मुख्य वैशिष्ट्य काय आहे, आपण ही योजना कशा प्रकारे राबवण्यात येणार आहे, अनुदान कसे सर्वसामान्य माणसांना मिळणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहे. तर मित्रांनो, त्या अगोदर जर व्हिडिओला लाईक नसेल करेल तर आताच लाईक करून घ्या. तर मित्रांनो, आपण आपल्या मुद्द्याकडे येऊया. तर मित्रांनो, योजना जुनीच आहे, पण या ठिकाणी असे क्रांतिकारी काही बदल करण्यात आलेले आहेत ते सर्वसामान्य माणसाला या परवडण्यासारखे आहेत. तर मित्रांनो, विजेच्या वापरामुळे लाईट बिल हे मोठ्या प्रमाणात येतं आणि मित्रांनो, हे लाईट बिलपासून जर वाचायचे असेल तर एकमेव पर्याय म्हणजे सोलर पॅनल.
सोलर पॅनल जर आपल्या घरावरती असेल तर तुम्ही पूर्णपणे विजेवरती, वीज बिलावरती कब्जा करू शकता. झिरो बिल तुम्हाला येणार आहे, एकदम एक रुपयासुद्धा या ठिकाणी वीज बिल भरायची गरज नाही. मित्रांनो, सोलर बसवण्यासाठी सर्वसामान्य माणूस हा खर्च जो बघूनच हा मागे हटत होता आणि हे सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी अनुदान हे मिळणार आहे. मित्रांनो, हे सर्वसामान्य व्यक्ती जे आहेत हे सोलर पॅनल बसवण्यासाठी मागे हटत होता आणि यांचे प्रमाण देखील कमी होते. तर मित्रांनो, या ठिकाणी हे योजनेमुळे आता ह्या सर्वसामान्य व्यक्तींचे जे आहे हे प्रमाण या ठिकाणी वाढणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी वीज बिल हा झिरो तुम्ही करू शकता. आणि मित्रांनो, जवळजवळ तीस जुलै दोन हजार बावीसमध्ये या ठिकाणी पंतप्रधान मोदी यांनी ही जी नवीन योजना आणलेली आहे ही योजना आणली होती. मित्रांनो, सोलर सिस्टीम घरावरती बसवण्यासाठी एक चांगल्या प्रकारचे अनुदान हे भेटत होते. आणि मित्रांनो, आतापर्यंत जर बघितले जर तर या ठिकाणी तीनशे कोटी रुपये तब्बल या ठिकाणी वाटण्यात आलेले आहेत, अनुदानासाठी खर्च करण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, त्रेपन्न हजार लोकांनी या ठिकाणी या योजनेचा फायदा घेतलेला आहे. आणि मित्रांनो, ही योजना इतकी फायद्याची आहे की पाहिजे तितके लोकांनी या ठिकाणी अनुदान कमी असल्यामुळे सर्वसामान्य माणसाला ही योजना परवडण्या इतकी नव्हती. आणि मित्रांनो, हा सर्वसामान्य माणूस हा योजनेपासून दूर राहत गेला आणि जे काही इतर वर्ग आहेत यांना परवडण्यासारखी ही योजना वाटली म्हणून यांनी ह्या योजनेचा फायदा करत या ठिकाणी आपल्या घरावरती सोलर पॅनल हे बसवून घेतलेले आहे. आणि काही सर्वसामान्य व्यक्तींचे जे आहे हे बजेट नसल्यामुळे या ठिकाणी हे सर्वसामान्य माणूस हे यामध्ये इंटरेस्ट दावत नव्हते आणि या योजनेचा लाभ देखील घेत नव्हते. आणि मित्रांनो, या ठिकाणी झालं काय, दोन हजार बावीसमध्ये झालं काय मित्रांनो, दो सोलर पॅनलचे रेट वाढले, वायरिंगचे रेट, ते इन्स्टॉलेशन करण्याचे रेट जे आहेत हे वाढले. तर मित्रांनो, ह्या पटीत जे अनुदान आहेत हे अनुदान वाढलेले नव्हते, फक्त सोलर पॅनल इतर जो खर्च आहे ह्या, ह्या सर्व वस्तूंचा खर्च वाढल्यामुळे या ठिकाणी जे सोलर पॅनलसाठी अनुदान भेटत होते हे कमी असल्यामुळे सर्वसामान्य माणूस या योजनेपासून वंचितच राहून गेला. आणि मित्रांनो, आता दोन हजार चोवीसमध्ये या ठिकाणी नवीन आर्थिक बजेटमध्ये या ठिकाणी नरेंद्र मोदी यांनी आता नवीन क्रांतिकारी बदल या योजनेमधून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, हा बदल काय आहे आणि ही सबसिडी जी आहे, हे अनुदान जे आहे हे आता वाढलेले आहे आणि या ठिकाणी सर्वसामान्यपासून तर सर्व प्रवर्गाला या ठिकाणी अनुदान हे परवडण्या इतके आहे आणि सर्वसामान्य वर्ग जो आहे हा आपल्या घरावरती सोलर पॅनल बसवू शकणार इतक्या प्रमाणात हा बजेट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ह्या योजनेचे नाव आहे solar rooftop yojana. तर मित्रांनो, ह्या योजनेचे जर उद्दिष्ट बघितले तर नैसर्गिक स्रोतांपासून ह्या वीज निर्मिती करून या ठिकाणी सर्वसामान्य पर्यंत पोहोचवणे हेच ह्या योजनेचे वैशिष्ट्य आहे, उद्दिष्ट आहे.
तर मित्रांनो, ह्या योजनेमध्ये एक किलोवॅटपासून तर तीन किलोवॅटपर्यंत वैयक्तिक ही योजना किंवा वैयक्तिक वापरासाठी तुम्ही या ठिकाणी एक किलोवॅटपासून तीन किलोवॅटपर्यंत घेऊ शकता. तसेच या ठिकाणी एक किलोवॅटपासून तर दहा किलोवॅटपर्यंत ही योजनेमध्ये सबसिडी ही भेटत आहे. तर मित्रांनो, पूर्वी काय झाले ते अनुदानामध्ये या ठिकाणी देण्यात आलेले होते की एक किलोवॅटपासून तर तीन किलोवॅटपर्यंत हे तुम्हाला अनुदान भेटणार आहे, हे चाळीस टक्के अनुदान भेटणार आहे. अशा प्रकारे हे दोन हजार बावीसमध्ये ही योजनेसाठी अनुदान राहिलेले देण्यात आलेले होते. आणि मित्रांनो, त्यामध्ये काय बदल करण्यात आलेला आहे आपण बघणार आहे. मित्रांनो, पूर्वी दोन हजार बावीसमध्ये जर बघितले तर या ठिकाणी तीन किलोवॅट ते दहा किलोवॅटपर्यंत जर आपण सोलर सिस्टीम बसवली तर तुम्हाला त्या सोलर सिस्टीमवरती तुम्हाला फक्त वीस टक्के अनुदान हे तुम्हाला भेटत होते. आणि मित्रांनो, हे अनुदान सर्वसामान्य माणसांना परवडण्या इतके नाही आणि त्यांचे जे सोलर सिस्टीम बसवण्याची बजेट जो आहे हा पण त्या ठिकाणी त्यांचा नव्हता, त्यामुळे हे सर्वसामान्य व्यक्ती जे आहे हे योजनेपासून हे वंचित राहत गेले. तर मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये काय झालेले आहे, सोलर पॅनलच्या किमती वाढलेल्या आहेत, केबलच्या वा किमती वाढलेल्या आहेत, तसे हे सोलर पॅनल इन्स्टॉलेशनच्या किमती देखील या ठिकाणी वाढवण्यात आलेल्या आहेत, चार्जेस वाढवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी ह्या सबसिडीमध्ये देखील ह्या वाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर एक किलोवॅटपासून तीन किलोवॅटपर्यंत जर तुम्ही सोलर सिस्टीम बसवत असाल तर तुम्हाला चाळीस टक्के अनुदान हे मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पहिले एक किलो वॅट बरोबर तुम्हाला चौदा हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये किलो वॅट बरोबर भेटत होते. तर मित्रांनो, ते आता अठरा हजार रुपये प्रति किलो वॅट करण्यात आलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला पूर्वी तीन किलो वॅटसाठी त्रेचाळीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर रुपये भेटत होते. तर मित्रांनो, तेच आता तुम्हाला या ठिकाणी तीन किलो वॅटसाठी तुम्हाला चोपन्न हजार रुपये भेटणार आहेत. तर मित्रांनो, ती जर तुमची सोलर सिस्टीम असेल तर एक ते तीन किलो वॅटपर्यंत तुम्हाला अठरा हजार रुपये प्रति किलो वॅटपर्यंत भेटतील. आणि जर तीन किलो वॅटपासून दहा किलो वॅटपर्यंत जर तुम्ही सोलर सिस्टीम बसवत असाल तर तुम्हाला या ठिकाणी नऊ हजार रुपये प्रति किलो वॅटपर्यंत या ठिकाणी सबसिडी भेटू शकते. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी एक लक्षात ठेवायचे आहे की आता पाच जानेवारी दोन हजार चोवीसपासून जर तुम्ही पुढे फॉर्म भरला आणि तुमचा फॉर्म सबमिट होऊन तुम्हाला सोलर सिस्टीम बसवायची असेल तर तुम्हाला ह्या अनुदानाचा फायदा होऊ शकतो. आणि मित्रांनो, जर तुम्ही जुनेच पहिले दोन हजार तेवीसमध्ये वगैरे फॉर्म भरले असतील तर या ठिकाणी तुमचे जर आता हे फॉर्म मंजूर झाले असतील तर तुम्हाला या ठिकाणी ह्या योजनेचा देखील फायदा होऊ शकतो, ह्या सबसिडीचा फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, आत्ता पुढचा विषय म्हणजे या ठिकाणी ह्या योजनेसाठी आपण अर्ज कुठे करायचा आहे, कागदपत्रे लागणार आहेत आणि कशाप्रकारे अर्ज करायचा आहे, आपण मोबाईलवरतून अर्ज करायचा आहे की आपल्याला सी एस सी सेंटरवरती जाऊन अर्ज करायचा आहे, याची संपूर्ण माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाची आहे, ती ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड करत असताना तुम्हाला त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन जे आहे ह्या तुमच्या मोबाईलवरती भेटून जाईल. तर मित्रांनो, काळजी नक्की घ्या आणि चॅनेलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओत एक अशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.